बापा बापा, झाडूच लावणं चालू आहे काय? हा, 8 वाजून राहिले आणि झाडूच लावतं काय? कर ना लवकर लवकर काम, 9 वाजता कामाले जावाचं आहे. कधी स्वयंपाक बनवशील? हा, आता 8 वाजले, एका घंट्यात बनन डब्बा.
देतो ना डब्बा बनवून 9 वाजेपर्यंत. डब्बा बनवायला काय टाइम लागते काय? बाकीचे कामं गिमं मग करन, डब्बा बनवून देतो मी तुम्हाला. पहिले झाडू लावून घेतो म्हटलं, कचरा चांगला नाही वाटत ना घरात, पाहायला लागते.
लवकर उठत जाय ना थोडीशी काळजीनं. हा, डब्बा बनवा लागते, कामाले जावा लागते, काही टेन्शनच नाही तुले. मस्त झोपली राहतं, कायची झोप लागते तुले?
अमाय, कायची झोप लागते म्हणजे? थंडीची झोप लागते मस्त. आणि आता ह्या 8 दिवसापासून तर जास्तच थंडी लागते. आणि 4 वाजता तर बापा बाहेर नाही निघूशा वाटत. हा, किती थंडी लागते 4 वाजतापासून तर सकाळपर्यंत. आणि एवढ्या सकाळी उठायला लावता काय मले? मी की नाही उठत बापा एवढ्या सकाळी.
हा काय थंडी लागते, थंडी लागते तर काही कामं गिमं नाही करा लागत काय मग? हा, आता बाकीच्या बाया आहेत त्याही तर लवकर उठते, मग लवकर उठते, डब्बा बनवते, हा स्वयंपाक बनवते आणि वेळेवर पाठवते कामाले. हा, मग त्याले नाही लागत काय थंडी? हा, त्याही तर बायाच होय ना, का पूर्ण थंडी तुझ्या अंगावरच पडून राहिली गावभराची?
तुम्ही सांगा, तुम्हाला उपाशी पाठवून राहिली काय मी? देतो ना डब्बा बांधून. आ, स्वयंपाक बनवतो, डब्बा बांधून देतो. आणि जा मग तुम्ही कामाले, पण थांबून जा ना आता थोडेसे, घाई कायले करून राहिले तुम्ही?
घाई कायले करून राहिले, घाई कायले करून राहिले म्हणतं. हा, देतो ना मग वेळेवर कच्चं पक्क बनवून.
काय हो काही बोलता, कच्च पक्क देतो काय मी बनवून? हा, कच्च पक्क की नाही देत मी.
बरं जाऊ दे आता, गोष्टी नको करू, घे मग हात उरकून कर लवकर लवकर काम.
हो करतो. अन हे म्हणत होती मी, मला स्वेटर घेऊन दे जा बरं नवीन. हा, आता हे 4-5 वर्षापासून घालूनच घालून राहिली मी, घालूनच घालून राहिली. हा, सगळं फाटफूट झालं आता.
झालं तर घालून घे ना, ह्या वर्षी काढून घे. घालाच किती दिवस लागते, 2-3 महिने.
मग काय हेच घालू काय मी? फाटलं फुटलं, मागूनही फाटलं सामोरूनही फाटलं. हा, कुठं पाहूनपणा जाईन तर हेच घालून जाईन काय? चांगलं वाटते काय? म्हणजे काय पूर्ण गरिबी काय मायावरच आली काय? तुमचं काय म्हणणं आहे का हेच स्वेटर घालून जाय कुठे जाशील तर? हा, कुठं कार्यक्रमात जावं लागते, कधी बाजारात जातो, हा कधी बँकेतच जातो, तर मग मी काय माया अवतार दाखवून काय लोकायले का पाय बा मी किती गरीब आहे, हा माय नवरा किती गरीब आहे, म्हणजे माई गरिबीत दाखवू काय? तालं करत राहू काय? घेऊन दे जा मला ह्या वर्षी स्वेटर नवीन. घातलं मी ना आता 4-5 वर्ष काढूनच राहिली मी दिवस. हा, तुम्ही तर म्हणतच नाही का घेऊन घे नवीन, तुमच्या डोळ्यानं दिसन तरी.
बरं ठीक आहे ना, घेऊन घेजो घेऊन घेजो. हे राहू दे ना पण घरी गिरी घालाले.
हो तर घरी तर घालनच मी, पण जावा येवाले पाहिजे ना नवीन, म्हणून म्हणून राहिले, घेऊन दे जा.
हो ना, घेऊन देईन घेऊन देईन, कर मग आता लवकर लवकर काम.
हो करतो.
मस्त आहे यायचं, बनत नाही तर घालून घे म्हणते. म्हणजे काय फाटलं फाटलं घालत राहू काय मी? हा, आणि स्वतः नवीन नवीन घेऊन घेते. जेवढे ऍडजस्ट केलं तेवढे ऍडजस्ट करायला लावते. आई बोल ना बाई, काय म्हणतं? हा, आली खेळून? नाव नाही थंडी लागत ह्या पोरीले. स्वेटर घालव स्वेटर घालव, घालायलाच नाही बात, तशीच घुमत राहते. आई नाश्ता बनला काय? बनवतो ना आता, बनवतो. अन बाई राणी, ह्या खुर्च्या किती दिवसाच्या आणून ठेवल्या आपल्या घरी, नेऊन देतो ना काकूच्या घरी. काय म्हणन नाही तर हा घेऊन गेला म्हणन, अन आणून नाही देत लवकर. झाले ना आता 7-8 दिवस झाले ना, नेऊन देजो मग लवकर. आज नेऊन देईन नाही, आज बोलावतो तिले शिलाले अन घेऊन जाईन आम्ही दोघी जणी. हो बेटा नेऊन देजो. हा जेव्हा तर तेव्हाच नेऊन द्या लागते. तुला किती दिवसाचे म्हणून राहिले मी, हा बोलावं तुझ्या मैत्रिणीले, नेऊन दे नेऊन दे, तूही नाही ऐकत. हा मग डबल अशानं कोणी कामी नाही पडणार ना आपल्या. नेऊन देजो मग आठवणीनं, नाही तर मग आता बोलावून घे ना तुझ्या मैत्रिणीले, हा अन घेऊन जा. तोपर्यंत मी चहा नाश्ता बनवतो. बरं ठीक आहे, नाही आणतो मी मग तिले बोलावून. हो हो जाय मग बोलावून आण तिले आणि घेऊन जाय मग या खुर्च्या. बरं पटकन जातो मग मी.
चादरवाले चादरवाले चादर घ्या, ब्लँकेट घ्या, बेडशीट घ्या, डबल बेडशीट घ्या, सिंगल बेडशीट घ्या, कंबल घ्या, घ्या घ्या, उधारीवर घ्या. चादरवाले चादरवाले, स्वेटरवाले स्वेटर घ्या, ब्लँकेटवाले ब्लँकेट घ्या, बेडशीटवाले बेडशीट घ्या, घ्या घ्या, उधारीवर घ्या, उधारीवर घ्या, कंबल घ्या.
अमाय बाई, गावातच आलाय स्वेटरवाला भाऊ, जाऊन पाहू काय, चांगले असन तर घेऊन घेतो. मी एक घेतो आणि एक बबिताले घेऊन देतो.
स्वेटरवाले स्वेटर घ्या, बेडशीटवाले बेडशीट घ्या, चादर घ्या, कंबल घ्या, सिंगल बेडशीट घ्या, डबल बेडशीट घ्या, घ्या घ्या, उधारीवर घ्या, उधारीवर घ्या.
अव बबिता बोला नाही, काय म्हणता? काही नाही हो, गावात आलाय म्हटलं स्वेटरवाला भाऊ, तर चाल म्हटलं जाऊन पाहू. आ पसंत गिसंत येईन तर घेजो म्हटलं. जा ना आई, तुम्हीच पाहून घ्या ना तुमच्या मतानं. नाही हो, आता मी कशी काय आणू तुझ्यासाठी? हा तूही पसंत कशी आणि माई पसंत कशी. हा चाल ना आता इच्छा इथं गावातच आलाय ना भाऊ, चाल दोघी जणी जाऊ, मग करजो कामं गिम. आ कुठं जावाचं आहे, घरीच आहे ना, मग करजो आरामात कामं, चाल ना जाऊन पाहू. आ पसंत करजो, आवडन तर घेऊ, नाही आवडणार तर नाही घेऊ. आ मग मार्केटमध्ये जाऊ घेवाले. पाहू काय काय आहे तर, चादर घ्या, बेडशीट घ्या आणि ब्लँकेट घ्या म्हणून राहिले. पाहू म्हटलं आपल्या घरच्यासाठी दोन कंबल, हा हिवाळ्याचे पाहिजेच, पाहुणे घेऊन येते तर हा घेऊन घेऊ स्वस्त्यात जर भेटन तर. तर चाल मग पसंत करजो. बरं ठीक आहे, चला मग. नाही तर काय, आता पोरी बारीची पसंत कशी आणि माई पसंत कशी. आ आता मले काय कोणतीही पसंत येते, पण तुही पसंत थोडीशी चांगली आहे मायापेक्षा, त्याच्यानं आहे. चाल मग. बरं बरं चला.
चादरवाले चादर घ्या, ब्लँकेटवाले ब्लँकेट घ्या, स्वेटर घ्या, कंबल घ्या, रजई घ्या, सिंगल बेडशीट घ्या, डबल बेडशीट घ्या, घ्या घ्या, उधारीवर उधारीवर. बोला बाई, काय पाहिजे?
काकाजी, पडदे आहे काय तुमच्याजवळ? पडदे पाहिजे होते.
नाही बाई, पडदे तर नाही आहे, बाकी सगळं भेटून जाईल. उशीचे कवर आहे, सिंगल बेडशीट आहे, डबल बेडशीट आहे, चादर आहे, सतरंजी आहे, कंबल आहे, कॉटनचे चद्दर आहे, सगळंच भेटून जाईल तुम्हाला. पाहायचं असेल तर पाहून घ्या ना बाई, पसंत येईन तर घ्या मग. आणि उधारीवरच आहे, काही नगदी नाही आहे.
हो काय काकाजी, उधारीवर आहे काय? बरं घेईन ना मग मी, दोन कंबल पाहिजे होते. दाखवा ना मग काकाजी.
बाई, तर एक काम कर ना, आपल्या वडाच्या झाडापाशी दुकानच मांडलंय ना, तिथं दोन पोरं आहे, ते दाखवतेस, तर जाऊन पाय तिथं.
कुठं काकाजी, बस स्टँड जवळ?
हो हो बाई, बस स्टँड जवळच ते मोठं वडाचं झाड नाही काय, आणि बाजूला पाण्याची टंकी आहे, तिथंच आमचं दुकान मांडलंय झाडाखाली. तर जाय तिथं आणि पाहून घे काय काय घेवायचं आहे तर. येतोच मी तोपर्यंत.
बरं बरं ठीक आहे ना काकाजी, जातो मी जातो. चाल गड्या, उधारीवर आहे म्हणते तर घेऊनच घेतो. स्वेटर घ्या म्हणते आणि ह्या भाऊजवळ तर स्वेटर दिसतही नाही. चादरी आणि ब्लँकेट काय काय आहे तर.
बोला भाऊ, काय पाहिजे? काकाजी, स्वेटर पाहिजे, पण तुमच्याजवळ तर दिसत नाही, आहे नाही वाटते तुमच्याजवळ स्वेटर? आहे ना भाऊ, आमच्या दुकानात सगळंच भेटन, सगळंच भेटन म्हटलं. काय काय पाहिजे तुम्हाला? चटई पाहिजे, सतरंजी पाहिजे, चादर पाहिजे, कंबल पाहिजे, कॉटनचे चद्दर पाहिजे, हा काय पाहिजे म्हटलं, सगळंच भेटून जाईन तुम्हाला.
काकाजी, पण आता तुमच्या दुकानात आहे म्हणता आणि आमच्याजवळ तेवढा टाइम नाही ना आता. कुठं दुकान आहे, काय दुकान आहे, आता मी दुकानात थोडी येवाचं राहिलं. आम्हाला वाटलं का तुमच्या संग आहे बा तुमच्या गाडीवर, त्याच्यानं आवाज दिला तुम्हाला, पण तुमच्याजवळ तर फक्त चादरीत दिसून राहिले. स्वेटर काऊन नाही आणले काकाजी?
बाई, हा ये स्वेटर बी आहे, सगळंच आहे. आणि दुकानात जाले तुम्हाला गावाले नाही जायला लागत. हा, तुमच्या गावातच दुकान मांडलंय आम्ही. काय बोलता काकाजी, कुठं मांडलाय मग दुकान? हे आपल्या पाण्याची टंकी नाही काय बस स्टँड जवळ, आणि तिथंच वडाचं झाड आहे, त्या झाडाखालीच दुकान मांडलंय. तिथं जाऊन पाहून घ्या तुम्ही, लहान मुलांचे स्वेटर आहे, जेंट्स स्वेटर आहे, लेडीज स्वेटर आहे. हा, पाहून घ्या तुम्ही, पसंत यान तर घ्या मग. आणि नगदी काही आहे नाही, उधारीवरच आहे.
हो काय, उधारीवर आहे काय? आणि कधी द्यायला लागते मग पैसे?
पैसे काय बाई, संक्रांत झाल्यावर, संक्रांत झाल्यावर येईन आम्ही पैसे घेवाले.
अच्छा अच्छा, जानेवारी महिन्यात.
हो, जानेवारी महिन्यात संक्रांत झाल्यावर येईन आम्ही 17-18 तारखेला.
घेऊन येऊ मग आपण.
बरं ठीक आहे ना, चाल मग जाऊन पाहू. तू म्हणूनच राहिली स्वेटर घेऊन द्या, स्वेटर घेऊन द्या, चाल बरं जाऊन पाहू.
चला ना मग.
हो चाल मग. चादरवाले चादर घ्या, स्वेटरवाले स्वेटर घ्या, कंबलवाले कंबल घ्या, सिंगल बेडशीट घ्या, डबल बेडशीट घ्या, कॉटनचे चद्दर घ्या, उधारीवर उधारीवर.
बाई, पाहिजे काय चादरी गिदरी?
पाहिजे ना दादा, पाहिजे पाहिजे. कोणती चादरी आहे तुमच्याजवळ?
सगळ्याच प्रकारचे आहे ना बाई, पाहून घ्या तुम्ही दुकानात येऊन. आपलं दुकान ह्या टंकीजवळच मांडलंय, तर चला म्हटलं तिथं आणि पाहून घ्या. स्वेटर आहे, ब्लँकेट आहे, कंबल आहे, सतरंजी आहे, सिंगल बेडशीट, डबल बेडशीट सगळंच आहे म्हटलं, तर तुम्ही चाला आणि पाहून घ्या.
हो काय, बरं येतो ना दादा, मी येतो मग तुमच्याच मांग.
बरोबर, या मग.
अहो चालता काय? यायले तर नाव ऐकायला नाही येत बाप्पा एका शब्दात. अहो.
चादरवाले चादर घ्या, ब्लँकेटवाले ब्लँकेट घ्या, स्वेटर घ्या, कंबल घ्या, सतरंजी घ्या, चटई घ्या, घ्या घ्या, उधारीवर उधारीवर.
काकाजी, दाखवा बरं माझ्यासाठी स्वेटर दाखवा आणि चांगले दाखव जा बा.
काकू, स्वेटर कसं पाहिजे तुम्हाला? चाईनवालं पाहिजे, बटनवालं पाहिजे, टोपरंवालं पाहिजे का बिना टोपऱ्याचं पाहिजे, कॉलरवालं पाहिजे? कशातून दाखवू तुम्हाला?
दाखव ना दादा, कशातून आहे तर पाहतो ना मी. हा, पसंत येईन तर घेईन मी, चैनवालाही घेईन. दाखवा तर तुम्ही.
दाखव ना रे, दाखव ना, गोष्टीच करतो, दाखव लवकर लवकर, गर्दी होऊन राहिली. हो काकाजी, दाखवतो दाखवतो. घ्या बाई, पाहून घ्या. बटनवाले स्वेटर आहे आणि कापड गिपड चांगलं आहे, मस्त असा सॉफ्ट कापड आहे, नरम कापड आहे, रुतत नाही ना काही नाही, चांगला कापड आहे.
मावशी, चांगला कापड आहे हा? चांगला कापड आहे का? पाहू ना आता, ठीक आहे, तसेच सांगते घेतलं पाहिजे म्हणून. चांगलं कापड आहे, नरम आहे न गरम आहे. आ त्याले काय बोलायची टेक्निक आहे, पण घ्यावाच्या वेळेस आपण तर पाहूनच घेऊ ना, त्याच्या म्हटल्यानं थोडी घेऊ, नाही काय? हो मावशी, म्हणून घेऊन तर बरोबर राहिला तुम्ही. त्याची बोलायची टेक्निक होई ना, त्याला बरोबर बोलता येते. नाही तर काय, तर पाहून घे. आ एवढेच थोडी आहे, अजून आहे ना त्याच्याजवळ. दाखवा म्हणा किती माल आहे तर तुमच्या दुकानात. हा, पसंत करतो मग. हो हो, दाखव ना बाबू, आणखी दाखव बरं. बापरे आई, दुकान गिकान तर लय मोठं मांडलं. हो ना, लय सामान आणलं बाप्पा ह्या वेळेस विकाले. चाल बरं पाहू मग स्वेटर. अमाय, चंद्रकलाही आली. हो ना, सगळ्याच जणी आल्या. या या शांता काकू, तुमचीच कमी होती. अमाय, कुठे बाप्पा शांताबाई? अहो इथंच आहे मी तुया मांग. <laughs> कधी आली हो शांताबाई? मला लक्षच नाही बाप्पा, आम्ही स्वेटरच पाहून राहिलो. आत्ताच आली हो, आत्ताच आली. काय घेतो रुपा? काय नाही मावशी, स्वेटर घेवायचा आहे तर स्वेटरच पाहून राहिले. हा काय, हाय चांगले? हा, आता पाहणं चालू आहे. तुम्हाला घेवायचा आहे का स्वेटर? हो हो, पाहतो म्हटलं बबितासाठी, मायासाठी आणि लक्ष्मीसाठी. आम्ही स्वेटरच घेवायला आलो आणि पाहतो म्हटलं अजून कंबल गिंबल हिवाळ्याचे पाहिजेच ना, पाहुणे घेऊन येते तर, आणि आपल्यालाही पाहिजे. हो, आता उदारीवर आहे ताली मी पावाले घेऊन घ्या म्हटलं. पहा ना. ये ना शांताबाई, ये ना मग, बस ना इकडे. ये ना बबिता. हो मावशी, येतो.
दादा दाखवा बरं स्वेटर दाखवा. काकाजी कंबल दाखवा ना, किती वेळची उभी आहे मी, कंबल दाखवा.
हो बाई दाखवतो दाखवतो, एका एकाले दाखवतो. दाखव ना रे बाबू, दाखव ना. हो काकाजी दाखवतो ना, दाखवतो.
वा वहिनी चांगले स्वेटर, दोन्ही स्वेटर चांगले आहे. हो दिसून दिसून तर चांगले राहिले, पण कापड काही बरोबर नाही वाटून राहिला यायचा, कडक कडक कापड वाटून राहिला. हो बबिता कापड नाही आहे चांगलं, नाही कडक कडक कापड आहे आणि मग अंगाले रुतते. पाहू द्या मावशी कसे आहे स्वेटर. पाहून घ्या ना, पाहून घ्या. पाय हो बबिता पसंत कर, येते पसंत का नाही येत. हे पाय बबिता कॉलरवालं स्वेटर किती मस्त आहे नाही, कलर बी चांगला आहे. हो आई चांगलं आहे, पण ते पोरी बारीले चांगलं वाटते जीन्स पॅन्टवर घालाले, आणि साडीवर तर असे सिम्पलच घ्या लागते बटनवाले, कॉलरवालेच पाहिजे नाही तर असे साधे पाहिजे, आणि एकदम पॅक गळ्याचे ते साडीवर चांगले नाही वाटत. आई ह्या कलरचं स्वेटर आवडलं मला, पिस्ता कलर चांगला आहे, कलर चांगला वाटते पण आई घातल्यावर एक नंबर कलर दिसते आणि डिझाईन चांगली वाटून राहिली गळ्याजवळ. बरं पाय ना मग पसंत असन तर ठेव साईडनं. हो आई. मावशी हे घेऊ काय, याच्यावर मस्त फुलं आहे आणि दोन कलर आहे मस्त, क्रीम कलर काळा कलर आणि त्याच्यात हे फुलं चांगलं दिसते पण. घेऊन घे ना मग आवडलं तर, आणि कापडही चांगला आहे मस्त नरम, घेऊन घे, विचार नको करू.
घे ना रुपा, एका घंट्यापासून पाहूनच राहिली, लवकर घे ना. हा घरी चालायचं आपल्याला वापस.
हो हो हे आलं पसंत मले, घेऊन द्या. काकाजी कितीचा आहे स्वेटर सांगा बरं पटकन.
बाई 700 रुपये, 700 रुपयाचा आहे ते. बापा बापा 700 रुपये? बरोबर लावा काकाजी, बरोबर लावा, घेवाचंच आहे आम्हाला.
काकाजी 400 रुपयाला लावा, 400 रुपये बरोबर आहे, 700 रुपये लय जास्त झाले ना ते. तुम्ही काय डबल भाव सांगून राहिले का आम्हाला?
डबल किंमत नाही आहे बाई, बरोबरच आहे. कापड पहा ना तुम्ही, क्वालिटी पहा अन कलर पहा, हा अन डिझाईन पहा तुम्ही, डिझाईन पहा, कापड पहा, तेव्हा बोला बाई तुम्ही. हा जे एकदम प्लेन राहते, सिम्पल येते ते स्वेटर म्हटलं 500 पर्यंत भेटते, आणि हे 500 पर्यंत नाही भेटत, हे 700 पर्यंत आहे.
कसं हो मग काय म्हणता तुम्ही, घेवाचं का नाही घेवाचं? 700 रुपये म्हणून राहिले, काहीच कमी नाही करत, काही कमी करा ना काकाजी.
नाही नाही बाई, एक तर उधारीवर आहे आणि त्याच्यात तुम्ही कमी करायला लावता. जास्त काही बोललो काय मी? 1000 रुपये तर सांगितलेच नाही तुम्हाला. हा कमीच भाव लावला ना.
देऊन द्या ना दादा, 50 रुपये कमी करा, लावा 650 देऊन द्या, कायले म्हण ठेवता त्या पोरीचं, देऊन द्या 650.
बरं ठीक आहे बाई, ठीक आहे घेऊन जा. दादा किती जमा करताय? तुमचं नाव सांगा आणि किती पैसे जमा करता ते सांगून द्या. काकाजी लिहा सुनील भाऊ, आणि 100 रुपये जमा करतो मी. फक्त 100 दादा, काही अजून 100-150 रुपये वाढवा ना. एवढेच आहे ना काकाजी, घेऊन घ्या ना 100 रुपये. बरं चालते चालते, घेऊन जाय बाई, घेऊन जा स्वेटर. थांबा 2 मिनिट, मी पॅक करून देतो तुम्हाला.
हो काकाजी. काकाजी, कंबल दाखवा बरं. चांगलेवाले दाखव जा.
हो बाई, दाखवतो दाखवतो.
घ्या काकू, पाहून घ्या कंबल.
दाखव ना बाबू, आणखी दाखव, डिझाईन पाहतो, कलर पाहतो. हा, आणखी दाखव.
अन काकू कितीपर्यंत दाखवा लागन? 800, 1200, 1500 कितीपर्यंत दाखवू?
800 पर्यंत दाखव ना दादा, 800च्या अंदर अंदर. एवढ्या महागाचे नको दाखवू, 800च्या अंदर अंदर दाखव.
काकू ते याच्यासाठी विचारलं मी, तुम्ही जर थोडं महाग घ्यान तर क्वालिटी चांगली भेटते अन कापडही चांगला भेटते. हो झाले 200-300 रुपयानं महाग, पण काय होते क्वालिटी चांगली भेटते ना तुम्हाला, त्याच्यानं विचारून राहिलो.
बरं दाखव बरं, 1000-1200 पर्यंत दाखव कसे आहे तर.
हो हो दाखवतो दाखवतो.
चादरवाले चादर घ्या, स्वेटरवाले स्वेटर घ्या, कंबलवाले कंबल घ्या, सिंगल बेडशीट घ्या, डबल बेडशीट घ्या, कलर कलरचे चादर घ्या, नवीन नवीन डिझाईनचे कंबल घ्या, घ्या घ्या, उधारीवर घ्या, उधारीवर घ्या, घ्या घ्या. चंद्रकला, कंबल पाय ना, कंबल पाहायचं होतं ना, पाहून घे.
हो हो, पाहतो ना पाहतो, दाखवूनच राहिले ना आता ते, पसंत करतो मी याच्यातूनच.
बरोबर पाय मग, दोन पाहिजो.
दोन घेऊ, तुम्ही तर एकच म्हणत होते ना.
घेऊन घे ना आता, उधारीवरच आहे.
आई, डिझाईन चांगली आहे, गुलाबाचे फुलं आणि कलरही चांगला आहे, डार्क कलर आहे. आवडलं असन तर साईडने ठेवू. हा, अजून एक पाहू, दोन घेऊन घेऊ आता, उधारीवर आहे तर. काकाजी, कधी द्या लागते मग पैसे?
सध्या तर बाई तुम्ही 100 जमा करू शकता, 200 जमा करू शकता, म्हणजे तुमच्याजवळ जेवढे असेल तेवढे जमा करा आणि जे बाकीचे राहिलेले पैसे ते जानेवारी महिन्यात येईन आम्ही संक्रांत झाल्यावर.
हा काय, मग तेव्हाच एक काय द्या लागन काय आम्हाला, का तेव्हाही दोन किस्ता करान मग तुम्ही?
तेव्हा काय बाई, येईन ना आम्ही दोन वेळा येईन जानेवारी महिन्यात, संक्रांत झाल्यावर येईन आम्ही 18, 19, 20 तारखेला कधी येऊ शकतो. तर मग जानेवारी महिना म्हणजे 15 दिवस इकडेच आहे आम्ही.
हा काय, मग त्या 15 दिवसात द्याच लागन आम्हाला पैसे नाही?
हो बाई, त्या 15 दिवसात द्या लागते पैसे. आता आहे ना तुमच्याजवळ एक महिना टाइम आहे, 1-1.5 महिना टाइम आहे.
हो काकाजी, 1.75 महिने समजा ना तुम्ही.
हो बाई, देणं होते ना, आरामात देणं होते पैसे.
घेऊन घ्या म्हणा, काय घेवायचं आहे तर. आ देणं होते, आरामात देणं होते पैसे. आता मस्त कापसाचा सीझन आहे. आ किलो न कापूस वेचायला जातो आपण, 10 रुपये किलो 12 रुपये किलो. आ मस्त 300-400 रुपये रोज तर पडतेस. एका दिवसातच तू 300-400 रुपये रोज पाळशील तर 2 दिवसात 800 रुपये. आ मग 1000-1200 घेशील तर आरामात तर देणं होते. अमाय हो कडे मावशी, कापसाचा सीझन तर चालूच आहे, घेऊनच घेतो मग मी बी दोन ब्लँकेट. सतरंजी पाहिजे होती मले.
आहे ना बाई, सतरंजी आहे, ब्लँकेट आहे, टावेल आहे, सगळंच भेटून जाईन तुम्हाला. आणि चांगल्या क्वालिटीचा माल भेटून जाईन, कमी किमतीत भेटन आणि ते तुमच्या गावातच.
चांगलं आहे ना काकाजी, चांगलं आहे. दाखव जा मग मले चटई.
हो हो बाई, दाखवतो दाखवतो.
दादा, हे स्वेटर कितीच आहे म्हटलं, पिस्ता कलर?
आजी ते 1200 रुपयाले, 1200 रुपयाले.
बापरे, 1200 रुपये? आणि काय आहे याच्यात बाप्पा 1200 रुपयाचं म्हणता?
आजी, नवीन डिझाईन आहे ते, नवीन डिझाईन आहे. आणि कापड पहा तुम्ही, किती मस्त कापड आहे, नरम कापड आहे. आणि घातल्यावर थोडीशी थंडी नाही लागणार तुम्हाला, गरम लागन मस्त. क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी आहे स्वेटरची.
आई, 1200 रुपये म्हणते, जास्त नाही होत काय? हा, डबल भाव तर नाही सांगत आपल्याला? 1200 रुपयाला घे नाही पप्पा, राहू द्या, नाही तर आपण बाजारात जाऊ, हा मार्केटमध्ये जावं तेव्हा घेऊन घेऊ दुकानातूनच. 1200 रुपये देणं परवडते काय स्वेटरचे? क्वालिटी पा, क्वालिटी पा, अशी कोणती क्वालिटी आहे याच्यात? हे काय उधारीवर राहते तर आपल्या जवळून 400-500 रुपये जास्तच घेते. पेट्रोल पाण्याचे पैसे आपल्या जवळूनच वसूल करते. आवडलाय ना तुले? काही कमी करायला लावतो ना मी त्याले. 1200 रुपये तर काय 1200 रुपये देऊन देईन काय? 300 रुपये कमी करायला लावतो त्याले. हो वहिनी, बरोबर भाव लावा. आवडलाय तर ठेवूनच घ्या. नाही ना प्रीतीताई, 1200 रुपये लय जास्त होते ना. हा, 1200 रुपयात तर मस्त साडी घेणं होते आणि स्वेटरचे 1200 रुपये देईन काय मी? नाही नाही, 500-600 पर्यंतच पाहिजे मला आणि चांगलं पाहिजे. त्याच्यापेक्षा राहू द्या ना आई, बाजारातून घेऊन घेईन मी. राहू द्या, कंबल घेऊन घेऊ फक्त. आणि तुम्हाला घ्यायचं आहे काय स्वेटर? आ, आवडलं काय तुम्हाला? नाही हो, मला पसंत नाही आलं. आ, मला काय साधे सुधे पाहिजे, असे फॅशनेबल थोडी घालतो मी. बरं, कंबलच घेऊ मग. प्रीतीताई, तुम्ही काय घेता? मी काय, मी फक्त पावायला आली बा, मी काही नाही घेत. अम्माय, काऊन हो? सगळ्या जणी घेऊन राहिल्या आणि तू काऊन नाही घेत बापा? हा, तुझ्यावरच तंगी आली काय? हा, तसं नाही आहे, इथं जाईन म्हटलं मी नागपूरले घुमाले. आता जाणारच आहे मी पुढच्या महिन्यात, तर तिथूनच घेणार आहे मी, तिथूनच शॉपिंग करन आणि तिथं काय स्वस्तही भेटते. अच्छा अच्छा, म्हणूनच तू उभी आहे नाही, म्हणून मी विचार करून राहिले का सगळ्या जणी घेऊन राहिल्या आणि प्रीती काऊन चुपचाप पाहून राहिली बा, काही बोलून नाही राहिली. नाही तर म्हटलं प्रीती तर सगळ्या समोरच येते घेवाले आणि आज कोण मांग मांग आहे. अशी गोष्ट आहे मग ते, है ना? घुमाले चालली तू छुपा रुस्तम, आम्हाला सांगत नाही. <laughs> तसं नाही आहे काकू, टाइम आहे जावाले, पुढच्या महिन्यात जाईन मी, अजून ह्या महिन्यात तर संपाच आहे. हा, तर आता आहेच किती दिवस व, 8 दिवस, हा 7-8 दिवस. चांगलं आहे चांगलं आहे, तिथूनच शॉपिंग करजो तू, स्वस्त भेटते मस्त.
ब्लँकेट घ्या, कंबल घ्या, स्वेटर घ्या, नवीन नवीन डिझाईनचे चादर घ्या, कलर कलरचे सतरंजी घ्या, घ्या घ्या, घेऊन जा घेऊन जा, उधारीवर उधारीवर घेऊन जा घेऊन जा.
चला मग मित्रांनो, आता मी कंबल घेतो बा, स्वेटर तर नाही म्हणते बबिता. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.